तुम्ही आज महानगरपालिकेत आलेले आहात आणि काय समस्या आहे नेमकं?
प्रभाग क्रमांक एकमध्ये लक्ष्मीनगर नावाचा आमचा परिसर आहे. सदर परिसरामध्ये महानगरपालिकेचा आरक्षित भूखंड आहे आणि आरक्षित भूखंडावर विनापरवानगीचं बांधकाम चालू आहे आणि ते बांधकाम करत असताना नागरिकांचा जो रोज वापरण्याचा रस्ता आहे तो बंद झालेला आहे आणि तो रस्ता बंद झाल्यामुळं नागरिक व्यथित होऊन आज आयुक्त साहेबांना भेटायला आले. त्यांची भेट घेतली असता त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या इतरही समस्या आयुक्तांसमोर मांडल्या. भेट घेतली असता आयुक्त साहेबांनी तत्काळ त्या ठिकाणी चौकशीचे आदेश दिले. महानगरपालिकेचे टाउन प्लॅनिंगचे कर्मचारी, बांधकाम विभागाचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. पोहोचून सर्व माहिती घेऊन लागलीच तिथं त्यांना जर आवश्यक वाटलं तर नोटिसा ते काढणार आहेत फटाफट आणि नोटिसा काढल्यानंतर संबंधितांनी कागदपत्र नाही पुरवले तर ते झालेलं बेकायदेशीर बांधकाम हे तोडण्यात येणार आहे.
किती वर्षापासून हा पाठपुरवठा केला आहे आणि अ- अनैतिकपणे बांधकाम चालू केलेलं होतं?
साधारण साधारण या विषयाचा पाठपुरावा येथील नागरिक मागच्या पाच सात वर्षापासून करतायत.
अच्छा.
पाच सात वर्षापासून इथले स्थानिक नागरिक या गोष्टीचा पाठपुरावा करतायत. थोरे साहेब असतील, अकोलकर असतील, ही सगळे सगळी मंडळी त्याचा पाठपुरावा करतायत आणि महानगरपालिकेचं प्रशासन त्यांच्या गतीने ते सगळं कारवाई पूर्ण करत आहे. परंतु आता नागरिकांच्या गळ्याशी विषय आल्यामुळं आज तिथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि महानगरपालिकेने या ठिकाणी न्यायाची भूमिका घेऊन तत्काळ कारवाई करावी अशी मागणी या सर्व नागरिकांनी केलेली आहे.
तुमच्या पाठपुरवठ्याला यश आलं आहे का?
ते आता जेव्हा ते कारवाई देतील करतील आणि जेव्हा नागरिक म्हणतील की आमचं काम पूर्ण झालेलं आहे तेव्हाच त्याला यश आलं असं म्हणण्यात येईल.
नाव काय सर?
मी ॲडव्होकेट दिलीप पोकळे, नगरसेवक, प्रभाग क्रमांक एक.
थोरवे, लताबाई मारुती थोरवे.
सांगा सांगा. काय समस्या आहे?
आमच्या आला रोड त्यांनी पॅक करून ठेवला आहे. त्यांनी बऱ्याच खोल्या बांधून सण भाड्याने दिल्या आहे आणि अजून पण हे बी बांधून खाली जागा बांधून सण भाड्याने द्यायची तयारी त्याची आली. आमचा लक्ष्मीनगरचा रस्ता बंद करून टाकला त्यांनी एकदमच. आज आकारणी केली त्यांनी, आकारणी केली त्यांनी आज आणि तो चंबरसुद्धा मध्ये घेतलं आहे.
आम्हाला वापरायलाच जागा नाही.
अच्छा.
मोठा चंबर घेतलाय त्यानं मध्ये.
झाडांच्या फांद्या तोडतोय, गोळाचं झाड आहे त्या ठिकाणी.
वडाचं झाड लावलेलं आहे आम्ही ना, तिथे रोज पूजा करता, रोज पूजा करता
तर कोण आहे समोरचा व्यक्ती कोण आहे? झाडाचे फांद्या तोडणे
तो मन्यार मन्यार मन्यार
आम्ही. पण तो ते पुजारी बी मानत नाही, ते झाड तोडूनच टाकतो म्हणतो मी.
जागा त्यांची आहे का ती?
नाही, झाड बी आपल्या लोकांनी लावलेलं आहे.
नाही का? अच्छा.
आम्ही.
सांगा ते काय सांगणार तुम्ही, काय समस्या आहे?
हां, ते ओपन क्लचची जागा आहे. आमचं तिथे मंदिर आहे. आम्ही वडाचं झाड लावलेलं आहे. आम्ही रोज तिथे पूजा करता. ते म लोक तिथे रस्ता बंद करायचं म्हणतात, झाड तोडायचं म्हणतात. आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला दुसरं काहीच नाही, पण आम्हाला रस्ता आणि आमच्या गडरी बराबर पाहिजे.
गटरीचं पाणी जायला जागा नाही.
गडरीचं पाणी सुद्धा जात नाही आमच्यावालं. मग.
खान, हम पच्चीस साल से वहाँ रह रहे, वो ओपन प्लेस की जगह है और वो अभी हमारे घर के सामने घर बना रहा और हमारे को रास्ता भी नहीं दे रहा और हमारे को पैक कर दे रहा, तुम कैसे भी जाओ और कैसे भी वापरो. हमारे को बहुत तकलीफ है, तीन चार साल से बहुत तकलीफ दे रहा है. एक बार बड़का झाड़ भी तोड़ के उन्हें हमारे घर पे डाल दिया था, हमारे पे जानलेवा हमला हुआ था. अभी भी वो आके हमको परेशान कर रहा.
काय सांगणार दादा तुम्ही आता त्या एरिया संदर्भात काय विषय हा?
एरिया संदर्भात आमचा एरिया आहे लक्ष्मीनगर, कानळदा रोड, गल्ली नंबर एकमधील समस्या आहे. तिथं आम्हाला अ, कानळदा रस्त्यावरून पुढं जायला रस्ता आहे, पण मागच्या साईडनी जे आरक्षित जागा आहे, आरक्षित प्लॉट आहे, तिथं अ, कच्चा लेआउट करून बेचाळीस बचे असे खरेदी करून असे विकण्यात आलेला आहे तो. हालाकी तो आरक्षित जागा आहे ती. त्याचे सगळे पुरावे आम्ही नगरपालिकेला वेळोवेळी सादर केलेले आहे. त्या पिरियडला विद्या गायकवाड मॅडम होत्या, त्यांना सगळे कागदपत्र न पत्र पुरे पुरवलेले, अर्ज केलेले. आता आता बी आम्ही अ, जवळजवळ एक दीड वर्षापासून अर्ज करतोच आहे. समोरचा माणूस येतो, तिथं इटा टाकतो, रेती टाकतो, म्हणतो माझी जागा आहे. तिथं आमचं एक वडाचं झाड आहे मोठं, बारा पंचवीस तीस वर्षापूर्व पूर्वीचं झाड आहे ते. तिथं रोज पूजा वगैरे करता बाया. त्याच्याच बाजूला आमचं हनुमान मारुतीचं मंदिर आहे. आम्हाला यायला जायला तोच रस्ता आहे. आता जर तो जर म्हणतो की तिथं माझा प्लॉट आहे, तो आरक्षित जागेवर कसं काय प्लॉटचा हक्क सांगू शकतो? कारण की तिथं ज्या मंदिराला यायला जायला रस्ता तोच आहे आणि आमच्या गल्लीला एकच रस्ता आहे. समजून घ्या, त्यांनी जर आज तिथं जर बांधकाम केलं, उद्या उठून जर आमच्या एरियामध्ये कुठं आग लागली, कुठे इमर्जन्सी काय झालं, तर फायरची गाडी येईन कुठून? कारण की असा जर जेव्हा बी लेआउट बनतो, जिथं बी एरिया बनतो, तिथं दोन रस्ते राहतात, एक पुढून एक मागून, कोणत्या ना कोणत्या साईडकडून रस्ता निघतोच. आता आमच्या लक्ष्मीनगरमध्ये चार गल्ल्या आहे. चारही गल्ल्यांना कानळदा रस्त्याकडून बी रस्ता आहे आणि सिटी कॉलनीकडून बी रस्ता आहे, तिन्ही गल्ल्यांना. मग एक नंबर गल्लीचा रस्ता गेला कुठं? सगळ्यात मोठी चुकी ही की ते आरक्षित जागेवर तुम्ही तिथं डायरेक्ट प्लॉटं बांधताय, घरं बांधताय, बेकायदेशीर घरं बांधताय डायरेक्ट. आणि आम्ही जर असं काही बोललं तर डायरेक्ट पोलिसांकडं पोलिसांकडे पैसे खावाडून सण आम्हाला धमक्या द्यायच्या, बोलवायचं की तुम्ही बोलू नका, ते कोर्ट पाहिन, कचेरी पाहिन. मग हे कोर्टा कचेरीचा विषय, मग ह्याच्यात पोलिसांचा काय विषय आला?
तुम्ही तिथं राहता का? तुम्ही तिथं राहता का?
आम्ही तिथंच राहतो.
प्ले ग्राउंडचं आरक्षण.
प्ले ग्राउंडचं आरक्षण आहे त्या जागेवर. प्ले ग्राउंडची जागा आहे ती पूर्ण, भरपूर जागा आहे ती प्ले ग्राउंडची. पण मग आमचं जो आमचं एवढंच म्हणणं आहे की जो आमच्या मंदिराचा रस्ता आहे तो आम्हाला मोकळा करून पाहिजे. आमच्या गटरी व्यवस्थित जे पाणी, आज ज्या गटरचं पाणी तुम्ही पहा ते मंदिरामध्ये येतं गटरचं पाणी. तर आमची तळमळ एवढीच आहे, आम्हाला बाकीच्या अरे ह्याचं घेणं नाही, फक्त आमचा एकदा रस्ता काढून द्या आणि ती गटर पूर्ण करून द्या, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
आणि बेकायदेशीर बांधकाम काढून.
माझं नाव नाथा श्रुपा तांबे.